LIFE POSITIVEच्या एका नवीन सादरीकरणामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज चैत्र कृष्ण त्रयोदशी, शिवरात्रीचा पावन दिवस, श्री अक्कलकोट स्वामी महाराजांच्या अवतार समाप्तीचा पवित्र दिवस. त्याला कॅलेंडरमध्ये पुण्यतिथी असं म्हटलेलं आहे. पुण्यतिथी कोणाची साजरी करायची? ज्याचं निर्वाण झालेलं आहे त्याची पुण्यतिथी साजरी करतो. परंतु ज्या गुरुतत्वाने स्थूल रूपाने अवतार कार्य समाप्ती केलेली आहे व जे गुरुतत्व सूक्ष्म रूपाने स्मर्तृगामी स्वरूपामध्ये सातत्याने भक्तांना सहाय्यभूत होत आहे, अशा दत्त तत्वाची, अशा गुरुतत्वाची पुण्यतिथी कशी साजरी करू शकतो, हा मला पडलेला प्रश्न आहे. कॅलेंडरमध्ये निर्माण केलेला हा शब्द भ्रम टाळण्यासाठी दत्त तत्व समजून घेणं आवश्यक आहे. म्हणून आजच्या व्हिडिओचा विषय आहे दत्त तत्व, गुरु परंपरा आणि स्वामी समर्थ स्तवन. दत्त परंपरा अनुसूया आणि अत्री यांच्यापासून सुरू होते आणि म्हणून त्याचा एक श्लोक या ठिकाणी दिलेला आहे. अनुसूया अत्री संभूतो दत्तात्रेयो दिगंबरः स्मर्तृगामी स्वभक्तानाम उद्धरता भवसंकटात. अनसूया आणि अत्री यांच्या तप तेज आणि पातिव्रत्य तेज याच्या फलीभूत त्रिगुणात्मक म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिगुणांचा ने संभूत झालेला दत्तात्रेय हा अवतार, जो दिगंबर आहे, जो स्मर्तृगामी आहे, स्मरण केल्यावर प्रगट होणारा आहे आणि जो श्रद्धेला हाक देतो, श्रद्धेनी पूजन करणाऱ्या, श्रद्धेनी स्मरण करणाऱ्या शरणागत साधकाचा उद्धर्ता आहे तो. आणि अशा भक्तांना, श्रद्धेनी भक्ती करणाऱ्या, श्रद्धेनी हाक मारणाऱ्या, श्रद्धेनी नामस्मरण करणाऱ्या भक्तांचं या भवसागरातील संकटापासून रक्षण करणारा स्मर्तृगामी असा दत्त, असा दत्तात्रय. ही दत्ताची परंपरा आहे, हे दत्ताचा अवतार आहे. आणि मग दत्ताच्या अवतारामध्ये तीन अवतार महत्वाचे झालेले आहेत. त्यातला पहिला अवतार आहे श्रीपाद श्री वल्लभ, 1320 ते 1352 हा दत्तात्रयांचा पहिला पूर्ण अवतार आहे. आणि श्रीपाद श्री वल्लभांनी त्यांच्या चरित्रामध्ये लिहून ठेवलेले पुढील अवतार, दुसरा अवतार नृसिंह सरस्वती किंवा नरसिंह सरस्वती 1378 ते 1459 हे दत्तात्रयांचे दुसरे पूर्ण अवतार आहे, ज्यांनी कारंजा, महाराष्ट्रामध्ये कारंजा, विदर्भात कारंजा लाड या ठिकाणी जन्म घेतला आणि गाणगापूरला त्यांनी आपली अवतार कार्य समाप्ती केली. आणि दत्तात्रयांचे तिसरे पूर्ण अवतार म्हणजे अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज, 1856 ते 1878. नृसिंह सरस्वती स्वामी 1459ला शैल्य गमन यात्रेला गेले आणि त्यांनी कर्दळी वनामध्ये 300 वर्ष तपश्चर्या केली आणि त्यानंतर 1856 मध्ये ते अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज म्हणून अवतरित झाले. तर दत्तात्रेयांचा तिसरा पूर्ण अवतार म्हणजे अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज आहे. आणि या स्वामी समर्थ महाराजांचा अवतार समाप्तीचा आजचा दिवस आहे. श्रीपाद श्री वल्लभ पिठापूर येथे 14व्या शतकात त्यांचा जन्म झाला आणि त्यांनी आपल्या चरित्रामध्ये अवतार कार्य समाप्ती करताना पुन्हा भेटेन असं अभिवचन भक्तांना दिलं. ते अभिवचन कृष्णाने गीतेमध्ये दिलेल्या संभवामी युगे युगे परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे या वचनाला धरून होत. आणि मग श्रीपाद श्री वल्लभानंतर त्यांनी आपल्या चरित्रामध्ये वर्णन केल्याप्रमाणे नृसिंह सरस्वती हा अवतार कारंजा ग्रामी वराडात झाला. नृसिंह सरस्वतींनी संपूर्ण भारत भ्रमण करून गाणगापूरला श्रीपाद श्री वल्लभांच्या पादुकांची स्थापना केली, निर्गुण पादुकांची स्थापना केली. आणि त्यानंतर ते श्री शैल यात्रेला पुष्पचक्रावर बसून कर्दळी वनामध्ये गुप्त झाले. आणि त्यानंतर 300 वर्षांनी ते कर्दळी वनातून पुन्हा प्रगट झाले, ते स्वामी समर्थ महाराज म्हणून झाले. अशी ही Guru Parampara आहे. Guru Parampara समजून घेण्यासाठी दत्तात्रेयाचं स्वरूप समजून घेणं आवश्यक आहे. दत्ताची आपल्याला ती त्रिगुणात्मक मूर्ती दिसते आहे, दत्ताचं जे चित्र दिसत आहे त्याचा भावार्थ समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे.
दत्ततत्व समजल्याशिवाय गुरुतत्व समजणार नाही. आणि म्हणून दत्ताचे दोन अंग, दत्ताच्या शरीराचे, दृश्य शरीराचे दोन अंग आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. एक दक्षिणांग आणि दुसरं वामांग. दक्षिणांग म्हणजे उजवे अंग, हे आदी गुरुचे अंग आहे. आणि दक्षिणांगाच्या भागामध्ये दत्तात्रेयांनी सुदर्शन चक्र धारण केलेलं आहे. दत्ताच्या हातामध्ये डमरू आहे आणि दत्ताच्या हातामध्ये दक्षिणांगाला माला आहे. आता सुदर्शन चक्र हे कशाचं प्रतीक आहे? तर ते ज्ञानशास्त्राचं प्रतीक आहे. सदाशिवाच्या हातामध्ये, शंकराच्या हातामध्ये असलेला डमरू दत्तात्रेयांनी धारण केलेला आहे आणि ते शब्दशास्त्राचं रूपक आहे. दत्ताच्या दक्षिणांगामध्ये माला आहे आणि माला हे मंत्रशास्त्राचं प्रतीक आहे. दत्ताचं उजवं अंग दक्षिणांग आपण बघितलं आणि त्याचे तीन रूपक बघितले आणि त्या रूपकाचा अर्थ बघितला. दत्ताचं वामांग म्हणजे ईश्वर रूप आहे. दत्तानी आपल्या वामांगामध्ये शंख धारण केलेला आहे आणि शंख हे धर्मशास्त्राचं प्रतीक आहे. दत्ताच्या वामांगामध्ये त्रिशूळ आहे. त्रिशूळाला तीन शूळ आहेत. पहिला शूळ हा आचाराचं प्रतीक आहे. दुसरा शूळ व्यवहाराचं प्रतीक आहे आणि तिसरा शूळ प्रायश्चित्ताचं प्रतीक आहे. दत्ताच्या वामांगामध्ये कमंडलू आहे.
कमंडलू हे जीवन कर्माचं प्रतीक आहे. कमंडलू हे जीवनाचं प्रतीक आहे. कमंडलू मध्ये पाणी आहे, ते जीवनाचं प्रतीक आहे. आता दत्ताचं उजवं अंग आणि दक्षिण वामांग, डावे अंग, हे दोन्ही अंग आणि त्या दोन्ही अंगाचे तीन तीन वस्तू आणि त्याचा रूपकात्मक अर्थ आपण बघितला. आणि या वर्णनाला पूरक अशा प्रकारचा श्लोक या ठिकाणी आपण बघतो आहोत. एवं ईश्वर भागो यम जगत्स्थित्यै परेशितु तथान्य गुरुभागश्च माया भ्रम निवर्तका. दत्तात्रेयाच्या एका शरीरामध्ये दोन स्वरूपांची कल्पना केलेली आहे असा हा श्लोक सांगतो आहे. त्याचे उजवे अंग हे आदी गुरु स्वरूप आहे, जे माया भ्रमाचे निवर्तक आहे. देह धारण केला म्हणजे माया जालामध्ये आपण फसतो. मायेचा भ्रम निरास करणे हे आदी गुरु स्वरूपाचं कार्य आहे. आणि दत्ताचे डावे अंग जग सुस्थितीत चालावे या अर्थाचे अंग आहे आणि ते ईश्वर स्वरूप आहे. स्वामी समर्थांचं स्तवन जे अतिशय सिद्ध स्तोत्र आहे, शुभ संकल्प करून कार्यसिद्धीस नेण्यासाठी सिद्ध असलेलं स्तोत्र आहे. ते स्तोत्र आणि त्याचा अर्थ आपण बघून घेऊया. अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचं स्तवन.
आणि या स्तवनातल्या पहिल्या ओळीने मी स्वामींची पुण्यतिथी का नाही म्हटली ते स्पष्ट होतं. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वये हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला अस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमा तटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी, अन्नपूर्णा ज्याचे हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वये चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्नीच्या रवी प्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. गुरुतत्वाला जन्म नाही, नाम नाही, त्याचा कोणी माता पिता नाही, तो स्वयंभू आहे. त्याचं प्रगटीकरण अद्भुत आहे. ब्रह्मांडाचा तोच पिता आहे. त्याचा कोणी गुरु नाही, तो स्वतः सूत्रधार आहे.
तोच नवनाथ आहे, तोच आदिनाथ आहे, तोच अनाथांचा जगन्नाथ आहे. त्यांनी नरदेह धारण केला असला तरी तो नरसिंह आहे. स्वामींनी वटवृक्षाखाली आपलं स्वतःच प्रगटीकरण केलं. कलियुगातील नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची गती देण्यासाठी देह धारण केलेला आहे. स्वामींनी अनेक चमत्कार केलेले आहेत. ते भक्तांना प्रचिती यावी म्हणून, भक्तांची श्रद्धा वाढावी म्हणून, भक्तांची भक्ती वाढावी म्हणून पाण्यावरून चालणे, अधांतरी प्रवास करणे, यमाला ज्यांनी जिंकलेलं आहे, यमालाही ज्याची भीती वाटते, असा हा योगेश्वर आहे. त्यांच्या बाह्य रूपावर जाऊ नका. कधी तो हिमाचली असतो तर तो कधी गिरिकंदरामध्ये असतो, कधी अरवलीच्या जंगलामध्ये असतो, कधी तो नर्मदेच्या काठी असतो, तर कधी तो भीमेच्या तटी असतो. त्याच्याशी काली माता स्वयं बोलते, त्याच्याशी कन्याकुमारी बोलते, अन्नपूर्णा त्याची आज्ञा ऐकते आणि मग अन्न व्रत अविरत चालू राहतं, तिथे काहीही कमी पडत नाही. असा हा अक्कलकोटचा स्वामी एकमुखी दत्त आहे. भारताच्या कानोकानात तो फिरला आहे. तो चिंतामणी आहे. जो त्याचं चिंतन करेल त्याला तो पावेल. आणि हा सगळ्या अवताराचा आटापिटा कशासाठी? सुखी व्हावे सारे जण. आणि म्हणून जनार्दन आहे तो. त्याची प्रज्ञा स्थित झालेली आहे. ज्याचं तेज भर दुपारच्या सूर्या इतकं आहे किंवा त्यापेक्षाही जास्ती आहे, अशा दत्त स्वरूप स्वामींना माझा नमस्कार असो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा स्वामी समर्थांचा स्तवन रूप आणि दत्त स्वरूप आणि Guru Parampara समजावून सांगणारा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण दिलेल्या पाठिंब्याबद्दल लाईफ पॉझिटिव्ह आपले आभारी आहे. आपल्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.